शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. आता पात्र जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीत. सरकार काय निर्णय घेतं हे देखील तुम्हाला पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या झटपट ठळक बातम्या. सर्वात मोठी बातमी, कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना एक हजार सहाशे कोटींची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच होणार वितरित. आता सध्या स्थितीला पाहू शकता ही बातमी एबीपी माझावर देखील आलेली आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना तब्बल एक हजार सहाशे कोटींची मदत मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. सर्वात मोठा निर्णय सरकारचा आता जाहीर झालेला आहे. आली मान्सूनच्या निरोपाची वेळ. एकोणीस ते पंचवीस सप्टेंबर या कालावधीत परतीचा प्रवास. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा म्हणजेच मान्सून यंदा चांगला बरसला आहे. महाराष्ट्रासह देशभरात चांगली हजेरी लावलेली आहे. आता लवकरच परतीच्या पावसाला देखील सुरू होणार आहे. ई पीक पाहणी अभावी शेतकरी मदतीपासून मुकणार. सध्याची परिस्थिती, शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीची नोंद न केल्यास शेतकऱ्यांच्या विविध प्रकारच्या संकटांना आता शेतकऱ्यांना सामोरं जावं लागणार आहे. कारण की सध्या स्थितीला ई पीक पाहणी अभावी शेतकरी मदतीपासून मुकू देखील शकतात. ही स सध्याची सर्वात मोठी अपडेटच म्हणावं लागेल. शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी नसेल केलं तर लवकरच करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून सरकारच्या मदतीचा फायदा होईल. सर्वात मोठी बातमी, सव्वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मिळणार. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले आहे. यामुळे सरकारकडून मो-, मोठी मदत आता जाहीर होणार आहे. लवकरच बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, त्या जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहते, आपण नावे देखील पाहणार आहोत. सध्या स्थितीला यामध्ये सव्वीस जिल्हे पात्र असल्याचं मुख्यमंत्री यांनी आता स्वतः सांगितले आहे. कांदा निर्यातीच्या अटी काढताच नाफेडच्या भ्रष्टाचाऱ्यांची धावपळ. खरेदी न केलेला कांदा कुठून आणणार याची चिंता आता शेतकरी नस नाहीतर नाफेडचे भ्रष्टाचारीच रडणार. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना खूप नाराजीचं आपल्याला जे आहे ते सावट शेतकऱ्यांवर पाहायला मिळत होतं, मात्र ते संपलेलं आहे. तर आता नाफेडचे भ्रष्टाचारी रडणार आहेत असं चित्र दिसून येणार आहे. केंद्र सरकार नव्वद दिवस हमी भावाने सोयाबीन खरेदी करणार, धनंजय मुंडे यांनी दिली माहिती. सरकारचा सर्वात मोठा दिलासादायक निर्णय म्हणावा लागेल, कारण की सर्वात मोठा निर्णय जाहीर झालेला असून यामध्ये केंद्र सरकार आता नव्वद दिवस हमी भावाने सोयाबीन खरेदी करणार आहे. चार हजार नऊशे रुपयांपर्यंतचा हा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण पाहायला देखील मिळत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये भरपाई मिळणार. तीन हेक्टरपर्यंत मर्यादा, लवकरच पैसे होणार खात्यात जमा. सध्या स्थितीला आता जिल्ह्यांची यादी देखील आपल्याकडे आहे. पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव दराने भरपाई मिळेल असे सरकारने आता स्पष्ट केलेले आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहे. तसेच कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची मदत आता दिली जाणार आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लवकरच आता नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये मराठवाड्याचा समावेश आहे, विदर्भ आहे, तसेच उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातील देखील काही जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे व कोकणातील देखील बरेच जिल्हे असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे सध्या स्थितीला बहुतांश ठिकाणी आता मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप होणार आहे. प्रति शेतकरी तेरा हजार सहाशे रुपये भरपाई ही थेट शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच वितरित केली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यासाठी तीन हेक्टर पर्यंत मर्यादा देखील दिसून येत आहे. टोमॅटो वांगीच्या दराबाबत मोठे अपडेट. अकलूज या बाजार समितीत एक हजार तीनशे रुपयांचा जास्तीत जास्त दर, तसेच सरासरी एक हजार रुपये तर कमीत कमी आठशे. आवक पंचवीस क्विंटल. अकलूज या बाजार समितीत वांग्याचा जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे, सरासरी तीन हजार तर कमीत कमी दोन हजार रुपये. अकलूज या बाजार समितीमध्ये वांग्याची आवक पंधरा क्विंटल पर्यंत. सर्वात मोठी बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता लवकरच एक हजार सहाशे कोटींचे वितरण होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यातले त्यात हा एक शेतकऱ्यांसाठी निर्णय आहे व तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना देखील दिलासा आहे. तांदूळावरील नऊशे पन्नास डॉलरचं निर्यात शुल्क देखील हटवण्यात आलेलं आहे, अशी माहिती वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी स्वतः दिली आहे. तसंच हा निर्णय तातडीने अंमलात येणार असल्याचं देखील माहिती मिळत आहे. राज्यातील तसेच विधानसभा निवडणूक लक्षात घेता सरकारने हा निर्णय घेतल्याचंही बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत नाशिक आणि मालेगाव मतदारसंघात कांदा उत्पादकांच्या नाराजीचा फटका देखील भाजपला बसलेला होता. तोच फटका पुन्हा बसू नये म्हणून सरकारकडून हा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता लवकरच एक हजार सहाशे कोटी रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केली जाणार असल्याचं पियुष गोयल यांनी सांगितलेलं आहे. अशा प्रकारची अपडेट त्यांनी काल दुपारी दिलेली होती. ही मदत आता लवकर तात्काळ देण्यात यावी असं सांगण्यात येत आहे. आता केवायसी अभावी अनेक शेतकरी नुकसान भरपाई अनुदानापासूनच वंचित. काही शेतकऱ्यांनी केवायसी केले आहे, त्यांना आता मोठ्या प्रमाणात लाभ मिळालेला आहे. मात्र केवायसी न केल्यामुळे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई अनुदान आलेलं नाहीये. भरपूर सारे शेतकरी नुकसान भरपाई अनुदानापासून वंचित असल्याचं चित्र आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. ई केवायसी केली नसेल तर तात्काळ करून घ्या, जेणेकरून लवकरच मदतीचा फायदा होईल.
सर्वात मोठी बातमी, मोदी सरकारचा देशभरातील बळीराजाला मोठा दिलासा. आता पाहायला गेलं तर निवडणुका देखील समोर आलेल्या आहेत, त्यातली त्या सरकारने शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा दिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. त्यातली त्यात आता सरकारने कांद्याबाबत निर्णय घेताच चारशे रुपयांची वाढ लासलगाव या बाजार समितीत पाहायला मिळालेली आहे व अजून एक हजार पाचशे कोटी रुपयांची सरकारने मदत जाहीर केली आहे. कांद्याचा दर पंढरपूर या बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे रुपयांपर्यंत पाहू शकता. कांद्याच्या दरात किती वाढ झालेली आहे, तब्बल पंचावन्न रुपये किलो कांदा आता झालेला आहे. तसेच आवक जर पाहायला गेली तर नव्वद क्विंटल पर्यंत आलेली होती पंढरपूर या बाजार समितीमध्ये. तसेच सरासरी दर हा चार हजार चारशे रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. म्हणजे दरामध्ये पुन्हा एकदा झपाट्याने वाढ होत चाललेली आहे. अजून वाढ होण्याचा अंदाज देखील पाहायला मिळू शकतो. शेतकऱ्यांना अठरा सप्टेंबर पर्यंत आधार प्रमाणीकरणाची संधी, पन्नास हजार रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर आधार प्रमाणीकरण करावंच लागेल. शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव कर्जमुक्ती योजनेतून लाभ बहुतांश शेतकऱ्यांना होणार आहे. मात्र काही शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण न केल्यामुळे त्यांना लाभ मिळत नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तुम्हाला जर पन्नास हजार रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अठरा सप्टेंबरच्या आधीच आधार प्रमाणीकरण करावं लागणार आहे, जेणेकरून तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला लवकरच याचा लाभ मिळेल. पीक विमा कंपनीकडून कर्मचाऱ्यांची आता सध्या स्थितीला मोठी स्थिती पाहायला मिळत आहे, कारण की कर्मचाऱ्यांकडून आता शेतकऱ्यांची पिळवणूक पाहायला मिळत आहे. पैसे मागितल्याने शेतकऱ्यांकडून आरोप, सध्या स्थितीला पैसे मागितल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून आता करण्यात येत आहे. त्यातले त्यात पीक विमा कंपनीने कर्मचाऱ्यांनी आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांची पिळवणूक केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. आता अनुदान वाटपाला अखेर मंजुरी मिळाली. राज्यामध्ये खूप दिवसांपासून शेतकरी प्रतीक्षेत होते, कारण की शेतकऱ्यांना वाटत होतं तारीख तर दिली आहे मात्र अजून वाटप पाहायला मिळत नाहीये. परंतु शेतकरी मित्रांनो, आता अनुदान वाटपाला मंजुरी मिळालेली असून आता सोयाबीन कापूस अनुदान हे लवकरच वाटप होणार आहे. एक हजार पाचशे शहाण्णव कोटीची तरतूद पाहायला मिळत आहे. शासन निर्णय देखील आता निघालेला आहे. शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत होते, मात्र आता काही ना काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपतानाचं चित्र दिसून येत आहे. तब्बल एक हजार पाचशे शहाण्णव कोटींची तरतूद आहे, म्हणजे जवळपास एक हजार सहाशेच्या कोटी जवळचा आकडा आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे व शासन निर्णय देखील निघालेला आहे. आता कापूस उत्पादक तसेच सोयाबीन उत्पादक या शेतकऱ्यांना लवकरच अनुदान मिळणार आहे. यामुळे शेतकरी वर्ग पुन्हा एकदा सुखावलेला आहे.
सर्वात मोठी बातमी आलेली आहे. ई पीक पाहणीला आता मुदतवाढ, राज्यातील शेतकरी वर्ग आनंदित. राज्यात आता बहुतांश ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यातली त्या शेतकऱ्यांना मदतीची देखील गरज पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी केलेली आहे, मात्र काही भागातील शेतकऱ्यांची अजून देखील ई पीक पाहणी राहिलेली आहे. आता शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळू शकतो, कारण की ई पीक पाहणीसाठी आता मुदतवाढ मिळालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही देखील ई पीक पाहणी करून घ्या, जेणेकरून शासनाच्या मदतीचा लाभ मिळेल. सर्वात मोठी बातमी राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील पाऊस सहा दिवस अजून उघडीप घेणार आहे. शेतीची कामे नक्की उरकून घ्या, जेणेकरून पुढे परतीचा पाऊस जरी आला तरी तुम्हाला काहीच तोटा होणार नाहीये. लवकरात लवकर कामे उरकून घ्या, जेणेकरून आता पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये परतीचा पाऊस राज्यात कोसळणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.